नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माऊली अकॅडमीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्वाचा आणि एक मार्क फिक्स देणारा प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्ही या पद्धतीने प्रश्न सोडवला तर अगदी मायक्रो सेकंदामध्ये उत्तर निघेल. बघा उत्तर कसं काढायचं. एक विक्रेत्याने दोन घड्याळे प्रत्येकी सातशे वीस रुपयास विकली तेव्हा त्याला एका खरेदीच्या वीस टक्के नफा व दुसरीत वीस टक्के तोटा झाला, तर त्या व्यवहारात शेकडा नफा अथवा तोटा किती झाला. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या बघा, जे सातशे वीस रुपये आहेत ती दोन्ही घड्याळाची विक्री किंमत दिलेली आहे आणि विक्री किंमत कशी आहे, समान आहे. बघा जर विक्री किंमत समान असेल, शेकडा नफा शेकडा नफा व शेकडा तोटा, बघा शेकडा नफा शेकडा तोटा जर समान असेल, शेकडा नफा शेकडा तोटा जर समान असेल तर नेहमी काय होत असतो, तोटाच होत असतो, तोटा लक्षात असू द्या. दहा टक्के नफा झालाय, दहा टक्के तोटा झालाय, नफा आणि तोटा कसा आहे, समान आहे. जर नफा तोटा समान असेल तर शंभर टक्के तोटाच होणार, फायदा होणार नाही. मग उदाहरण सोडवायचं कसं बघा, शेकडा नफा गुणाकारामध्ये शेकडा तोटा छेदामध्ये प्रत्येक वेळेस शंभर मांडा, प्रत्येक वेळेस किती मांडा, शंभर मांडा. ह्याचा विचार करायचा नाही, जे आपण विक्री किंमत दिली त्या विक्री किमतीचा विचार करायचा नाही, फक्त शेकडा नफा शेकडा तोटा, शेकडा नफा गुणाकारामध्ये शेकडा तोटा, छेदामध्ये किती शंभर, दोन शून्य कट करा, दोन शून्य कट करा, कॅन्सल होतील दोन दोन शून्य, बेदोनी चार टक्के काय होईल करून चार टक्के तोटा होणार आहे, तोटा चार टक्के काय होईल, तोटा होईल. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल बघा, पर्याय क्रमांक एक, चार टक्के तोटा दिलाय, चार टक्के नफा दिलेला आहे, पण आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक एक, चार टक्के तोटा. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.